मेळा जमला हो दादा इथं सर्व गाणाऱ्याचा, सभा पाहुनी रंग भरावे आपापल्या गाण्याचा. अरे असे सांगणे मला माझ्या गुरुचे, अरे गंगा तो त्या गुरुच्या प्रेमाचे रे. अरे पूर्वी किती होते इमानी, नाही केली बेमानी, या भूमी हिंदुस्थानी गेले ठेवून निशानी. केली लाखो में बहाल जिंदगानी, जिंदगानी रे जिंदगानी. असं हाय काय कोणाच्या अंगात त्यार पूर्वीच्या मर्दाचं पाणी. असं हाय काय कोणाच्या अंगात त्या पूर्वीच्या मर्दाचं पाणी. असं हाय काय कोणाच्या अंगात त्या पूर्वीच्या मर्दाचं पाणी.
असं आहे काय कोणाच्या अंगात या पूर्वीच्या मर्दाचं पाणी. असं आहे काय कोणाच्या अंगात या पूर्वीच्या मर्दाचं पाणी.
अरे जिजाईचं पोर झालं घोड्यावर स्वार, ओ जिजाईचं पोर झालं घोड्यावर स्वार.
जिजाईचं पोर झालं घोड्यावर स्वार.
त्यानं धर्म सांभाळला हाती घेऊन तलवार.
धर्म सांभाळायला हाती घेऊन तलवार, धर्म सांभाळायला हाती घेऊन तलवार.
अरे धर्म सांभाळला हाती घेऊन तलवार.
धर्म सांभाळायला हाती घेऊन तलवार.
काय काय सांगू माया शिवबाचे गुण,
काय काय सांगू या शिवबाचे गुण,
काय काय सांगू माया शिवबाचे गुण.
सांगू या शिवबाचे गुण.
त्यानं आई म्हणून परत केली परक्याची सून.
आई म्हणून परत केली परक्याची सून.
ओ आई म्हणून परत केली परक्याची सून.
आई म्हणून परत केली परक्याची सून.
होती आणि बारी ठेवा जरा ध्यानी. अरे तिळभर नाही आलं शिवबाच्या मनी.
तिळभर नाही आलं शिवबाच्या मनी.
नाही दाखवली तिला जवानी, तिला जवानी, तिला जवानी. असं हाय काय कोणाच्या अंगात त्या पूर्वीच्या मर्दाचं पाणी. असं हाय काय कोणाच्या अंगात त्या पूर्वीच्या मर्दाचं. या भूमी हिंदुस्थानी गेले ठेवून निशाणी लाखो.
आता काय कुणाच्या अंगात या पूर्वीच्या मर्दाचं पाणी. आता काय कुणाच्या अंगात या पूर्वीच्या मर्दाचं पाणी.
अरे हिऱ्यावानी चमकले ज्योतिबा फुले,
ज्योतिबा फुले,
चमकले ज्योतिबा फुले.
ज्योतिबा फुले,
सर्वांसाठी पिण्याचे पाणी केले खुले,
सर्वांसाठी पिण्याचे पाणी केले खुले,
सर्वांसाठी पिण्याचे पाणी केले खुले.
सर्वांसाठी पिण्याचे पाणी केले खुले.
अरे जात आणि पात यानं पायी तुडवली, त्या लहान लहान पोराला शाळा शिकवली.
लहान लहान पोराले शाळा शिकवली, ओ लहान लहान पोराले शाळा शिकवली.
नाही भिला तो भित्र्यावानी, तो भित्र्यावानी, तो भित्र्यावानी. असं हाय काय कोणाच्या अंगात त्या पूर्वीच्या मर्दाचं पाणी. असं हाय काय कोणाच्या अंगात त्या पूर्वीच्या मर्दाचं.
किती वेळ मारी तरी केली बेमानी.
या भूमी हिंदुस्थानी गेले ठेवून
जिंदगानी रे जिंदगानी.
असं हाय काय कोणाच्या
अंगात या पूर्वीच्या मर्दाचं पाणी. आता काय कुणाच्या अंगात या पूर्वीच्या मर्दाचं पाणी.
या गीतासाठी गणेश भाऊ बोदळे, ग्रामपंचायत सदस्य वसाडी यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बक्षीस, तसेच संजू भाऊ टाले यांच्याकडून एकावन्न रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. यानंतर वाघे मंडळ उमारी पाठीमागे हजर राहा.
चला हजार भाऊ. अरे थोरामध्ये थोर एक भारी झाला थोरे, ओ थोरामध्ये थोर एक भारी झाला थोरे. अरे धन्य होऊन गेले बाबासाहेब आंबेडकर,
धन्य होऊन गेले बाबासाहेब आंबेडकर,
ओ धन्य होऊन गेले बाबासाहेब.
आंबेडकर. अरे उच्च शिक्षण घेऊन कसे नमाविले, त्यानं विद्वान पंडित सारे झुकविले.
विद्वान पंडित सारे झुकविले, ओ विद्वान पंडित सारे झुकविले.
कसा गरजला तो वाघावानी, तो वाघावानी रे तो वाघावानी. असं हाय काय कोणाच्या अंगात त्या रे पूर्वीच्या मर्दाचं पाणी, असं हाय काय कोणाच्या अंगात त्या रे पूर्वीच्या मर्दाचं पाणी.
किती
हो भूमी हिंदुस्थानी गेले ठेवून निशाणी.
यानंतर वाघेमंडळ उमाळी हजर राहतील. वाघेमंडळ उमाळी.
अरे पाहून संगत करा महिला गिरी चंदन हो. अरे त्या संगतीनं पाणी सारलं मोठ्या प्रमाण, मोठ्या प्रमाण. अरे राजहंसाने संगत केली बघा कावळ्याची रे हो.